मित्रांनो, बाजार तर आज प्लस झाला, पण पोर्टफोलिओ आज पुन्हा खाली आलेला आहे. म्हणजे पोर्टफोलिओ आज पुन्हा मायनस झालेला आहे. काय करायला पाहिजे अशा बाजारामध्ये? आपण काय करायला पाहिजे? तर कुणाचं तरी जे बाजारामध्ये मोठे आहेत, ज्यांनी बाजारामध्ये बरेच वर्ष घालवलेले आहेत, ते काय करतात ते आपण बघू. इथं तुम्ही बघू शकता विजय केडियाजी यांची स्टोरी आपण मागं बघितली होती, त्यांनी गुंतवणूक कशी केली ते सगळं पुन्हा एकदा आपण एक रिपीट करू. विजय केडिया काय करतात? कंपनी खरेदी करतेवेळी व्यवस्थापनावर लक्ष केंद्रित करतात. प्रामाणिक आणि सक्षम व्यवस्थापन असलेल्या कंपन्या शोधण्यावर भर देतात. म्हणजे आता मार्केट जेव्हा खाली आहे तर आपल्याला अशा ढिगानं कंपन्या भेटतात की ज्या की आपण आपल्या पोर्टफोलिओमध्ये ठेवल्या तर चांगला फायदा आपल्याला होऊ शकतो. अशा कंपन्या आता आपण घेतल्या पाहिजेत. आणि दीर्घकालीन दृष्टिकोन ठेवा. मी वारंवार सांगतो, तुम्ही टिकलात तरच बाजार पैसा बनवून देईल. विजय केडियाजी हे काय म्हणतात की सहसा दहा पंधरा वर्षासाठी कंपन्यामध्ये गुंतवणूक करतात. म्हणजे आपण टिकलं पाहिजे, टिकला तरच आपला पैसा बनतो. त्याच्यानंतर ते अशा कंपन्यांचा शोध घेतात ज्या एकूण अर्थव्यवस्थेपेक्षा वेगाने वाढू शकतात. म्हणजे आपल्याला आपला दृष्टिकोनसुद्धा भविष्याकडे पाहिजे की भविष्यामध्ये कोणत्या कंपन्या चालतील आणि अशा कंपन्या जर आपल्याला खाली मिळत असतील, सध्याच्या परिस्थितीमुळे आपल्याला डाऊनमध्ये मिळत असतील तर आपल्याला ही संधी आहे. इथं अजून एक त्यांनी हे दिलेलं आहे की दैनंदिन खर्चापासून ते वेगळी गुंतवणूक करतात. म्हणजे आपण दैनंदिन जो खर्च केला त्याच्यातून जो पैसा वाचवलेला आहे तो पैसा आपण मार्केटमध्ये लावला पाहिजे आणि तो आपण दैनंदिन खर्चासाठी वापरला नाही पाहिजे. आणि भावनिक स्थिरता सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की बाजारातील चढ उताराच्या वेळी शांत राहणे. बघा इथं बघू शकता, चढ उताराच्या वेळी तो शांत राहण्यावर महत्त्वाचा भर देतो. अशा वेळी आपण शांत राहिलं पाहिजे. आपण घाबरून कंपन्या विकल्या. आता काल ते चीनचं ॲप्लिकेशन आलं होतं डीपसीक, तर त्याच्यामुळं काल किती बाजार पडला, परंतु आज बराच कव्हरही झालेला आहे. असं घाबरून जर आपण विकत राहिलो तर किती मग टिकणार कसे आणि पैसा बनणार कसा? अजून पुढं बघू शकतो आपण इथं निष्कर्ष काय आहे. मी म्हणजे पूर्ण स्टोरी नाही सांगणार की आपल्याला बाजारामध्ये टिकण्यासाठी आपल्याला काय करता येईल तेवढंच फक्त मी सांगतोय. लक्षात ठेवा, विजयासारखे यशस्वी गुंतवणूकदार काय करत आहेत हे पाहणे मनोरंजक आणि संभाव्य सहाय्यक असले तरी तुमची स्वतःची आर्थिक उद्दिष्टे आणि परिस्थिती यांच्या आधारे गुंतवणुकीचे निर्णय घेणे महत्त्वाचे आहे. म्हणजे आपली आर्थिक परिस्थिती जी आहे त्या परिस्थितीनुसार आपण गुंतवणूक केली पाहिजे. स्टॉक मार्केट अप्रत्याशित असू शकते आणि अनुभवी गुंतवणूक गुंतवणूकदारासाठी काय कार्य करते हे प्रत्येकासाठी सर्वोत्तम धरू धोरण असू शकत नाही. त्यांनी कोटी रुपये गुंतवलेत, आपण तेवढे एका शेअरमध्ये गुंतवू शकत नाही, तर आपण आपल्या परीनं ती गुंतवणूक केली पाहिजे. ज्ञान, रणनीती आणि संयमाने शेअर मार्केटमध्ये यश मिळवणे सहज यश मिळवणे शक्य असल्याचे विजय केडिया यांच्या कथेतून दिसून येते. म्हणजे ज्ञान म्हणजे काय मार्केटमध्ये चाललंय, रणनीती म्हणजे आपण जे शेअर घेतलेले आहेत त्याच्यामध्ये अजून ॲड करायचं आहे का अजून थांबायचं आहे, काय करायचं आहे ते, आणि संयम, ह्या गोष्टी जर आपण केल्या तर आपणही यश मिळवू शकतो. तुम्ही नुकतीच सुरुवात करत असाल किंवा अनुभवी गुंतवणूकदार असाल तर विजय केडियासारख्या यशस्वी गुंतवणूकदाराच्या दृष्टिकोनातून नेहमीच काहीतरी शिकण्यासारखे आहे. तर अशा वेळेस ह्या लोकांनी काय केलं हे जर आपण पाहिलं तर आपल्याला त्याचा फायदा होऊ शकतो. आपण संयम ठेवला तर आपणही बाजारातून पैसा बनवू शकतो. आता आजचं मार्केट बघूया. पाचशे पस्तीस अंकाची वाढ आहे सेन्सेक्समध्ये. निफ्टी फिफ्टीमध्ये एकशे अठ्ठावीस अंकाची वाढ आहे. निफ्टी बँकमध्ये आठशे दोन एक पॉईंट सदुसष्ट टक्क्याची वाढ आहे. बँकिंग क्षेत्रात चांगलं वाढलेलं आहे. Mid cap hundred Nifty mid cap hundred आज दोनशे सहासष्ट अंकांनी पडलेला आहे, पॉईंट अर्धा टक्क्यापेक्षाही जास्त. आणि स्मॉल कॅपही बघू शकता, जवळपास पावणे दोन टक्क्यापेक्षाही जास्त स्मॉल कॅप पडलेला आहे, एक पॉईंट एक्क्याऐंशी टक्के, दोनशे पंच्याण्णव अंकाची निफ्टी स्मॉल कॅप हंड्रेडमध्ये घसरण आहे. त्याचबरोबर निफ्टी फार्मासुद्धा आज दोन पॉईंट तेहतीस टक्के पडलेला आहे, चारशे पंच्याण्णव अंकाची घसरण आहे. त्यामुळं फार्मा क्षेत्रातल्या कंपन्याही आज बऱ्याच पडलेल्या आहेत. सलग दोन दिवस घसरण यानंतर अठ्ठावीस जानेवारी रोजी भारतीय शेअर बाजाराने जोर जोरदार पुनरागमन केले. व्यवहाराच्या दरम्यान व्यवहारादरम्यान सेन्सेक्स आणि निफ्टी दीड टक्क्यापर्यंत वाढले होते. यासोबत चीनच्या नवीन ए I model डीपसीकमुळे जागतिक बाजारातील घसरणीच्या छायेतून भारतीय शेअर बाजारही बाहेर येताना दिसत आहे. तथापि व्यापक बाजारातही घसरण आजही कायम राहिली, त्यामुळे गुंतवणूकदारांचा नफा मर्यादित राहिला. त्यामुळे स्मॉल कॅप आणि मिड कॅप पडलेलेच आहेत, त्यामुळं आपला पोर्टफोलिओ आज कालच्यापेक्षा कमी मायनस होता, पण मायनसच राहिलेला आहे. आता का पडला बा का वाढला बाजार ते दिलेलं आहे. बँकिंग शेअरमध्ये वाढ झालेली आहे. आज बँकिंग क्षेत्रामधले चांगल्या कंपन्या चांगलं वाढ झालेली आहे. निफ्टी बँक दोन टक्क्यांनी वाढलेला आहे. H D F C bank, Axis bank आणि I C I C I bank यासारख्या बँकिंग समभागामध्ये सर्वाधिक वाढ झाली. याशिवाय L I C housing finance, Bajaj finance आणि Mahindra and Mahindra financial services यासारख्या वित्तीय समभागामध्येही दीड टक्के ते चार टक्क्याची वाढ आज पाहायला मिळालेली आहे. डीपसीक दुसरं कारण आहे. डीपसीक आर I C संबंधित आर वन सी संबंधित शंकामध्ये घट झाली. एक दिवस आधी सत्तावीस जानेवारी रोजी चीनचे नवीन A I model DeepSeek R one launch झाल्यानंतर जगभरातील शेअर बाजारामध्ये मोठी घसरण दिसून आली. विशेषतः टेक कंपन्याचे शेअर डुबकी मारताना दिसले. हे नवीन चीनी स्टार्टअप कृत्रिम बुद्धिमत्ता ए आय क्षेत्रातील एनव्हिडियाच्या वर्चस्वाला देखील आव्हान देत आहे. यामुळे सोमवारी एस अँड पी पाचशे निर्देशांक दीड टक्क्यांनी घसरला, तर टेक कंपन्यांचे वर्चस्व असलेल्या असलेल्या नॅसडॅक हंड्रेड निर्देशांकात तीन टक्क्याची घसरण झालेली आहे. म्हणजे काल अमेरिकेचा बाजारही घसरलेला बघू शकतो. त्याचे तीव्र पडसाद भारतीय शेअर बाजारातही उमटले. काल आपण बघितलं तर काल किती पोर्टफोलिओ मायनस झाला होता. सोमवारी सेन्सेक्स आठशे चोवीस अंकांनी घसरून सात महिन्याच्या निच्चांकी पातळीवर बंद झाला. मात्र आज मंगळवारी भारतीय शेअर बाजार डीपसीकच्या भीतीच्या छायेतून बाहेर येताना दिसला. वेल्थ मिल सिक्युरिटीच्या क्रांती बाथिनी यांनी सांगितले की डीपसीक आर वन च्या लॉन्चिंगचा भारतीय कंपन्यांवर थेट परिणाम होत नसल्याचे बाजाराचे निरीक्षण आहे. त्यामुळे कालच्या घबराट विक्री विक्रीनंतर आज रिकव्हरी दिसून येत आहे. चौथं कारण आहे बाजाराचा ओव्हरसोल्ड झोन, म्हणजे बाजार बाजारामध्ये जास्त विक्री झाल्यामुळे स बऱ्याच कंपन्या आपल्याला खालच्या लेवलला मिळत आहे आणि त्यांना गुंतवणूकदारांना त्यांना आकर्षित केले असं यांचं म्हणणं आहे. भारतीय शेअर बाजार अलीकडेच मोठ्या घसरणीनंतर ओव्हरसोल्ड झोनमध्ये गेले होते, ज्यामुळे खरेदीदारांना दारांना खालच्या स्तरावर बेट लावण्यास आकर्षित केले होते. मोतीलाल ओसवाल फायनान्शियल सर्व्हिसेसचे उपाध्यक्ष रुचित जैन म्हणाले की अमेरिकन डॉलर निर्देशांक आणि रोखे उत्पन्न यांच्या संबंधित शिखरावरून खाली आले आहेत, जे भारतीय शेअर बाजारासाठी सकारात्मक आहे. अशा परिस्थितीत पुनर्प्राप्ती अपेक्षित होती. चौथं कारण आहे तांत्रिक सेटअप, म्हणजे निफ्टी इथं ट्रेड करतोय, इथं सपोर्ट घेतोय, हे तांत्रिक सेटअप दाखवले त्यांनी, त्याच्यामुळं आज वाढ झाली असं म्हणाले आहेत. पण डीपसीकमुळे जी खळबळ होती ती जागत जगातील पाचशे श्रीमंताच्या संपत्तीत नऊ पॉईंट तीन लाख कोटी रुपयांनी मोठ्या लोकांची संपत्ती बुडाली. त्याच्यामध्ये आपणही आहोत, आपलीही संपत्ती काल बरीच गेलेली आहे. पण कालच्या एका दिवसामध्ये मोठमोठे जे लोक आहेत त्यांची किती संपत्ती गेली ते बघू. सत्तावीस जानेवारी जानेवारी रोजी जगातील पाचशे श्रीमंत लोकांच्या संपत्तीत एकशे आठ अब्ज डॉलरची घट झाली. ही घसरण चीनच्या नवीन मॉडेल डीपसीकमुळे झाली, ज्यामुळे जागतिक शेअर बाजारामध्ये खळबळ उडाली आहे. आर्टिफिशियल इंटेलिजंट ए I आणि टेक कंपन्यांशी संबंधित अब्जाधीशांचे सर्वाधिक नुकसान झाले. एनव्हिडियाचे सहसंस्थापक जेन्सेन हुआंग यांच्या संपत्तीत वीस टक्क्यांनी मोठी घट झालेली आहे. काल अमेरिकेच्या बाजारामध्ये एनव्हिडिया सगळ्यात जास्त पडलेला होता, जर तुम्ही बाजार अमेरिकेचा पाहिला असेल तर. जगातील पाचशे श्रीमंत लोकांची संपत्ती सोमवारी सत्तावीस जानेवारी एकाच झटक्यात एकशे आठ अब्ज डॉलर सुमारे नऊ पॉईंट तीन लाख कोटी रुपये एवढी कमी झाली आहे. ही घसरण चीनच्या नवीन मॉडेल डीपसीकमुळे झाली, ज्यामुळे जागतिक शेअर बाजारामध्ये खळबळ उडाली आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्स ए आय आणि टेक कंपन्यांशी संबंधित अब्जाधीशाचे सर्वाधिक नुकसान झाले. एनव्हिडियाचे संस्थापक वीस टक्क्याची घट झाली. डबल बातमी आलेली आहे, पुढे बघू आपण. तथापि निव्वळ संपत्तीच्या बाबतीत सर्वात मोठी घसरण ऑरेकल लॅरी एलिसनची झाली, ज्याच्या संपत्तीत बावीस पॉईंट सहा अब्जची घट झाली आहे. तथापि हे त्यांच्या एकूण संपत्तीच्या केवळ बारा टक्के आहे. या व्यतिरिक्त डेलचे संस्थापक मायकेल डेल यांना तेरा अब्ज आणि बीन्सचे सहसंस्थापक चांगपेंग झाओ यांना बारा पॉईंट एक अब्ज गमवावे लागले केवळ एका दिवसात. म्हणजे एवढे पैसे त्यांचे गेलेले आहेत, आपलेही त्याबरोबर गेलेले आहेत, परंतु टिकून राहिलं तर आपलाही पैसा बनू शकतो. तंत्रज्ञान क्षेत्रातील अब्जाधीशाची एकूण संपत्ती चौऱ्याण्णव अब्जांनी कमी झालेली आहे.
डीपसीक म्हणजे काय, कालही आपण थोडं पाहिलं होतं, पण हे काय एक चीनी स्टार्टअप आहे ज्याने त्याच्या मोफत ए I chatbot DeepSeek R वनद्वारे खळबळ उडून दिली आहे. ही कंपनी दोन हजार तेवीसपासून आपले ए I model विकसित करत होती. लॉन्च होताच हे ॲप जगभरातील डाउनलोड चार्टमध्ये पहिल्या क्रमांकावर पोहोचले, म्हणजे सगळ्यात जास्त हे डाउनलोड झाले. बरेच नवीन वापरकर्ते ॲपमध्ये सामील झाले की ते काही काळासाठी खाली गेले आणि केवळ चीनी फोन नंबर असलेल्या वापरकर्त्यासाठी साइन अप मर्यादित करावे लागले. डीपसीकने आपले ए I model फक्त छप्पन लाख डॉलर्स खर्च करून विकसित केले, म्हणजे ज्याच्यावर खर्च जो आहे तो खूप कमी आहे, जे अब्जावधी गुंतवणूक असलेल्या अमेरिकन कंपन्याच्या मॉडेलला आव्हान देते. सिलिकॉन व्हॅली ए आय कंपन्यांनी मोठ्या गुंतवणूकद्वारे ए आय प्रणाली चालवण्यासाठी आधुनिक चिप्स आणि उच्च ऊर्जा वापरावर अवलंबून आहे. डीपसीकच्या यशाने हे दाखवून दिले आहे की लहान बजेटमध्येही मोठे ए I model तयार केले जाऊ शकतात. आता बातमी आहे सी डी एस एलची. C D S L share जास्त घसरलेला आहे. तीन दिवसात सतरा टक्क्याची घसरण आहे. स्टॉक आणखी किती घसरणार बघू शकता. डिसेंबर तिम तिमाहीचे निकाल जाहीर केले जातील तेव्हापासून सी डी एस एल तीन व्यापार दिवसात सुमारे सतरा टक्क्याने पडलेला आहे. म्हणजे आजची घसरण त्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये नाही आहे, तरी तो सतरा टक्के पडलेला आहे. इतकेच नाही तर ब्रोकरेज कंपन्यांनी त्यात गुंतवणुकीची टार्गेट किंमतही कमी केली आहे. C D L C D S एलसाठी डिसेंबरचा तिमाही कसा होता आणि ब्रोकरेज कंपन्यांनी आता त्यात गुंतवणूक करण्यासाठी लक्ष्य किंमत निश्चित केली आहे ते आपण आत्तापासून बघूया. C D S L share Central Depository Services Limited शेअरमधील विक्रीचा दबाव थांबत नाही. डिसेंबर तिमाहीचे निकाल जाहीर झाल्यापासून ही घसरण होत आहे. आजच्या दिवसाबद्दल बोलायचे झाले तर विक्रीमुळे सात टक्क्याहून अधिक घसरली. अगदी खालच्या स्तरावर खरेदी करूनही त्याचा फायदा झाला नाही आणि ती अजूनही खूपच कमकुवत स्थितीत आहे. सध्या एन एस सीवर तो चार पॉईंट ऐंशी टक्क्याच्या घसरणीसह बाराशे एकोणऐंशीवर तो ट्रेड करत असलेला आपण इथं बघू शकतो. निकाल आल्यापासून तीन व्यापार दिवसात ते जवळपास सतरा टक्क्यांनी घसरले आहे. गेल्या आठवड्यात तेवीस जानेवारीला पॉईंट शहात्तर टक्क्याच्या वाढीसह पंधराशे सोळा रुपयावर असले बंद झाला होता. गेल्या वर्षी तो वीस मार्चला आठशे अकरा रुपयाच्या एका वर्षातील निच्चांकी आणि सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी एकोणीसशे एकोणनव्वद म्हणजे दोन हजार रुपयापर्यंत हा शेअर गेलेला होता. इथं बघू शकता, ऑनलाईन डेटा शुल्क आणि इतर उत्पन्नात घट झाल्यामुळे डिसेंबर दोन हजार चोवीसच्या तिमाहीत सी डी एस एलचा महसूल चौदा टक्क्यांनी घसरलेला आहे. कर्मचाऱ्यावर होणारा जास्त खर्च आणि संगणक तंत्रज्ञानावरील जास्त खर्चामुळे इतर खर्चात कपात करून मिळवलेली बचत समान झाली. मार्जिन देखील तिमाहीवर आधारावर चार पॉईंट चोवीस टक्क्यांनी घसरून सत्तावन्न पॉईंट आठवर आलेला आहे. इतर उत्पन्न जवळपास निम्मे झाले, ज्यामुळे निव्वळ नफा त्रैमासिक आधारावर वीस टक्क्यांनी कमी झालेला आहे. म्हणजे घसरण्याचं कारण त्यांनी दिलेलं आहे. डिसेंबर तिमाहीत ब्याण्णव लाख खाती उघडण्यात आली, तर सप्टेंबर तिमाहीत हा आकडा एक पॉईंट अठरा कोटी होता. म्हणजे खाती उघडणं हे कमी झालं आहे, त्यामुळं ते घसरत आहे. C D S L cover करणाऱ्या दहा विश्लेखा विश्लेषकापैकी दोघांनी याला बाय रेटिंग दिलेलं आहे. दहापैकी पाचने होल्ड रेटिंग दिले आहे आणि तीनने विक्रीचं रेटिंग दिलेले आहे. बी अँड के सिक्युरिटीज या ब्रोकरेज फर्मने होल्ड टू सेलचे रेटिंग कमी केले आहे. याशिवाय लक्ष्य किंमत देखील तेराशेवरून अकराशे रुपयापर्यंत कमी करण्यात आली आहे. नुवामाने देखील याची लक्ष्य किंमत सतराशे चाळीसवरून पंधराशे दहापर्यंत कमी केली आहे, परंतु त्याचे होल्ड रेटिंग कायम ठेवलेले आहे. सी डी एस एल एकदम चांगला शेअर आहे, पोर्टफोलिओमध्ये ठेवण्यासारखा आहे. जर तुमच्याकडे एंजल वन असेल तर सी डी एस एल ठेवायला हरकत नाही, किंवा सी डी एस एल ठेवला असेल तर एंजल वन घ्यायची गरज नाही. दोन्हीपैकी एक जरी ठेवला तरी तुमचं काम होऊ शकतं आहे, परंतु हे पोर्टफोलिओमध्ये ठेवण्यासारखे शेअर आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये जर हे पडत असतील किंवा खाली मिळत असतील, आता सी डी एस एल हजाराच्या आसपास जर मिळत असेल तर एकदम चांगली ती किंमत आहे, आपण तो खरेदी करू शकतो. कोणताही कॉल नाही, पण एक सांगतोय की अशा वेळेस आपण असे शेअर खरेदी करून पोर्टफोलिओमध्ये ठेवले पाहिजे. आता निफ्टीचा पी आपण बघू शकतो की काल मी बोललो होतो की तो एकवीसच्या खाली येणार आहे, म्हणजे वीस पॉईंट नऊ इथं आसपास येऊ शकतो. तर तो वीस पॉईंट नऊच्या आसपास निफ्टीचा पी आलेला आहे आणि तो सगळ्यात आता म्हणजे त्याच्या खाली निफ्टीचा पी येणार नाही असं वाटत आहे, कारण इथून बाजार कव्हर होईल असं दिसत आहे. इथं बघू शकता एका मंथा एका महिन्यामध्ये जर आपण पाहिलं तर बाजार एकदम लोअरला ट्रेड करत असलेला बघू शकतो. हा मीडियन आहे तर एकदम लोअर ट्रेड करत आहे पी. त्याच्यानंतर तीन महिन्यामध्ये पाहिलं तरी लोअरला ट्रेड करत आहे. सहा महिन्यामध्ये पाहिलं तरी तो लोअर आहे. एक वर्षामध्ये पाहिलं तरी तो लोअर आहे. दोन वर्ष आणि पाच वर्षाचं जरी पाहिलं तरी निफ्टी पी लोअर ट्रेड करत आहे. त्यामुळं घाबरायची गरज नाही. आता आपण निफ इथून पुढं बाजार वर जाईल अशी अपेक्षा करायला हरकत नाही. इथं बघू शकता चार्ट, पहिल्या सपोर्टजवळ निफ्टी ट्रेड करत आहे. पहिला सपोर्ट कदाचित घेण्याची शक्यता आहे. हा विकली चार्ट आहे, मी तुम्हाला डेलीमध्ये दाखवतो. इथं बघू शकता हा पहिला सपोर्ट आहे निफ्टीचा. हा पहिला सपोर्ट इथं घेण्याची शक्यता मला तरी वाटतंय की इथून निफ्टी हा वर फिरू शकतो. थोडा वेळ इथं तो घालवील, परंतु निफ्टी इथून वर जाण्याची शक्यता अशी मला वाटते. आणि जर ब्रेक झाला तर दुसरा सपोर्ट तरी तो ब्रेक करणार नाही. जवळजवळच आहेत दोन्ही सपोर्ट. त्याच्या खालचा सपोर्ट आहे बावीस हजार पाचशे, सध्या बावीस हजार नऊशे सत्तावन्नवर निफ्टी ट्रेड करत आहे. तर बघूया आता उद्या काय होतंय. तर मित्रांनो, व्हिडिओ जर चांगला वाटला तर लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.